एक 27 वर्षाचा तरुण ज्याला भटकंती करण्याची आवड होती, विशेषतः एकट्याने भटकंती करण्याची. एकदा तो असाच भटकत असताना त्याच्यासोबत एक अशी थरारक घटना घडली की तो मृत्यूच्या तोंडात फसला. दरीत फिरताना त्याचा एक हात महाकाय दगडाखाली अडकला आणि त्याच अवस्थेत त्याने उपाशीपोटी 5 दिवस काढले. या संकटातून सुटण्यासाठी शेवटी त्याला एक धक्कादायक निर्णय घ्यावा लागला. त्या भयंकर अशा 127 तासात काय घडलं होतं या व्हिडिओमधून पाहूयात. 2003 सालची गोष्ट. अमेरिकेतला Aron Ralston पुन्हा एकदा भटकायला निघाला. यावेळी त्यानं निवडलं युटा राज्यातलं कॅननलँड नॅशनल पार्क. 25 एप्रिल 2003च्या शुक्रवारच्या रात्री त्याने आपली बॅग पॅक करायला घेतली. त्यात 1 लिटर पाणी, 2 बॅरिटोस, थोडं चॉकलेट, एक छोटा कॅमेरा आणि काही रोप्स म्हणजे दोरींचे तुकडे त्याने सोबत घेतले. त्याला स्विस आर्मी नाईफही सोबत घ्यायचा होता, पण त्या दिवशी त्याला तो सापडलाच नाही. त्याने त्याचा ट्रक काढला आणि तो निघाला. तो भटकायला चालला हे त्याने कुणालाही सांगितलं नव्हतं. त्याला एकटेपणा प्रचंड आवडायचा आणि त्याला वाटायचं की तो कितीही मोठं संकट सहज हाताळू शकतो. 26 एप्रिलच्या सकाळी शनिवारी तो कॅनन लँड्समध्ये पोहोचला. सूर्य नुकताच उगवत होता. त्याने आपली सायकल काढली. तो पार्कमधून सायकल चालवत निघाला. त्याला गाईड बुकमध्ये सांगितलेली वेळ 45 मिनिटांची होती, पण त्याला कमीत कमी वेळेत आपल्या ठिकाणी पोहोचायचं होतं. तो ब्ल्यूजॉनच्या कॅनन दिशेने निघाला. ब्ल्यूजॉन कॅनन एक अरुंद अशी खोल दरी होती. जाताना त्याला 2 मुली भेटल्या. त्यांच्यासोबत त्याने थोडा वेळ घालवला. तिथल्या एका तलावात ते पोहले. मग तो पुढे निघाला. दुपारच्या वेळी ॲरॉन ब्ल्यूजॉन कॅननच्या खोल भागात पोहोचला. कॅननच्या अरुंद दरीतून तो खाली उतरत होता. तेवढ्यात त्याचा पाय घसरला आणि साधारणतः 800 पाऊंड वजनाचा एक मोठा दगड त्याच्यावर पडला. त्याने स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला, पण तो दगड त्याच्या उजव्या हातावर पडला आणि त्याचा हात दरी आणि दगडाच्या मध्ये चिरडला गेला आणि तो तिथेच फसला. ॲरॉन जागेवरच अडकून पडला. त्याने जोर लावून दगड हलवायचा प्रयत्न केला, पण तो इतका मोठा दगड हलणं शक्य नव्हतं. तो आता पूर्णपणे अडकला होता. त्या निर्जन कॅननमध्ये पूर्ण एकटा होता. अडकल्यानंतर ॲरॉनचा पहिला दिवस होता. त्याला वाटलं की कोणीतरी येईल. तो जोराजोरात ओरडून मदत मागत होता, पण साहजिकच इतक्या दूर आणि खोलात त्याला वाचवायला कुणीही येणार नव्हतं. त्याचा ओरडण्याचा आवाज फक्त दरीत आदळत फिरत होता. त्याला आठवलं की त्याने येताना कुणालाही काहीच सांगितलं नव्हतं, त्यामुळे आता आपल्याला शोधायला कुणीही येणार नाही याची त्याला पक्की खात्री पटली होती. त्याने आपल्या बॅगेतून पाणी काढलं आणि थोडंसं पाणी पिलं, कारण त्याच्याकडे फक्त 1 लिटर पाणी होतं. त्याने कॅमेरा काढला आणि स्वतःच्या हाताने एक व्लॉग रेकॉर्ड करायला सुरुवात केली. मी Aron Ralston आणि इथे मी अडकलोय. माझा हात या दगडाखाली आहे, मला खूप त्रास होतोय. त्यानंतर रात्र झाली, थंडी वाढली होती. त्याने आपला हात मोकळा करण्यासाठी दगड खोदायचा तोकडा प्रयत्न केला, पण त्याच्याकडे फक्त एक छोटीशी ब्लेड होती जी जास्त उपयोगात येईल या कामाची नव्हती. पण तो थकला नाही, त्याने हारही मानली नाही. रात्र कशी तरी सरली. दुसऱ्या दिवशी त्याला भूक लागली. त्याने त्याच्याजवळचा एक बॅरिटो खाल्ला, पण त्याच्याकडचं पाणी आता फक्त 150 मिलीमीटरच उरलं होतं. हळूहळू त्याचा हात आता सुन्न होऊ लागला होता, कारण रक्तप्रवाह बंद झाला होता. त्याच्या लक्षात आलं की जर त्याने हात मोकळा केला नाही तर तो जगू शकणार नाही. उपासमारीने किंवा डिहायड्रेशनने तो जीव गमावेल. त्याने आता त्याच्याकडे असणाऱ्या ब्लेडने हात कापायचा विचार केला, पण ब्लेडला अजिबात धार नव्हती. ती इतकी बोथट होती की हाडापर्यंत पोचू शकली नसती.
तो हताश झाला. त्याने कॅमेऱ्यात अजून एक व्हिडिओ रेकॉर्ड केला. यात तो बोलला की मी माझा हात कापायचा विचार करतोय, पण माझ्याकडे साधनं नाही आहेत. मला आता वाटतंय की मी इथेच मरणार. तिसऱ्या रात्री त्याला आपलं सगळं आयुष्य आठवायला लागलं. त्याचं आपल्या आईवडिलांशी जास्त पटत नव्हतं, पण त्यांचीही आता त्याला आठवण येऊ लागली होती. त्याला आपली मैत्रीण आठवली, जिच्याशी त्याचं ब्रेकअप झालं होतं. मी जर इथून बाहेर पडलो तर या सगळ्यांना सांगेन की ते माझ्यासाठी किती महत्वाचे आहेत, असा विचार त्याने केला. चौथ्या दिवसापर्यंत ॲरॉनचं पाणी पूर्ण संपलं होतं, त्यामुळे त्याने स्वतःची लघवी पिण्याचा प्रयत्न केला, पण त्याला ते जमलं नाही. त्याचा हात आता पूर्ण काळा पडला होता आणि त्याचा वास येऊ लागला होता. त्याला जागेपणी स्वप्नही पडायला लागली होती. त्यात त्याला एक लहान मुलगा दिसत होता, जो त्याला जगायला ताकद देत होता. पाचव्या दिवशी त्याने पक्कं ठरवलं, आता जर प्रयत्न केला नाही तर कधीच नाही. आणि त्याने आपला हात कापायचा निर्णय घेतला. त्याच्याकडे हत्यार काय, तर ती एक बोथट झालेली ब्लेड होती आणि एक छोटीशी पक्कड. त्याने आधी आपल्या हाताचं हाड तोडायचं ठरवलं. त्याने हाताला दगडावर आपटलं, जोर लावला आणि हाड तुटण्याचा आवाज आला. त्याला होणारा त्रास हा असह्य होता, पण त्याने स्वतःलाच सांगितलं, ॲरॉन, तुलाही करायचंय. मग त्याने ब्लेडने हात कापायला सुरुवात केली. आधी मांस, मग नसा आणि मग शेवटी शिल्लक राहिलेली स्किन. रक्ताचा फवारा उडाला, पण तो थांबला नाही. शेवटी 40व्या मिनिटाला त्याचा हात मोकळा झाला, पण अजूनही त्याची या भयंकर प्रकारातून सुटका झाली नव्हती. त्याने आपल्या डाव्या हाताने आणि पायांनी 65 फूट उंच असलेली ती दरी चढली. ॲरॉन रक्ताने पूर्ण माखला आणि थकलेला होता. या परिस्थितीमध्येही त्याने 11 किलोमीटर अंतर चालून पार केलं. रस्त्यात त्याला एक फॅमिली दिसली, त्यांनी त्याला मदत केली आणि मेडिकल हेल्पसाठी हेलिकॉप्टर बोलवण्यात आलं आणि त्याचा जीव वाचवला गेला. हॉस्पिटलमध्ये त्याने आपली सगळी स्टोरी सांगितली. असे होते ॲरॉनचे 127 तास. ॲरॉनने आपला हात तर गमावला, पण त्याचं आयुष्य वाचलं. त्याने या अनुभवावर Between a Rock and a Hard Place हे पुस्तक लिहिलं, ज्यावरून 2010मध्ये 127 hours हा सिनेमाही बनला होता. आजही ॲरॉन क्लाइम्बिंगला जातो, पण तो आता कधीच एकटा जात नाही आणि आपला प्लॅन सांगून जातो. त्याचं लग्न झालंय, त्याला एक मुलगा आणि एक मुलगी आहे आणि तो एक मोटिवेशनल स्पीकर आहे. ॲरॉन राल्स्टनची 127 तासांची थरारक गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.